Amit शहांच्या डीपफेक व्हिडिओ प्रकरणी रेवंत रेड्डींची चौकशी होणार आहे. एक मे रोजी दिल्ली पोलिसांसमोर चौकशीसाठी हजर राहण्याचं समन्स बजावण्यात आलेलं आहे. मोबाईल फोनसह चौकशीसाठी हजर राहण्याचं समन्स बजावण्यात आलेलं आहे. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. शिवाजी, Amit Shah यांच्या डीपफेक व्हिडिओ प्रकरणी आता रेवंत रेड्डींची सुद्धा चौकशी होते, काय सविस्तर माहिती आहे?
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याबद्दल एक एडिट केलेला व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये Amit Shah एस सी आणि एस टी आणि ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येईल अशा स्वरूपाची सांगण्यात सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र हा व्हिडिओ एडिट असल्याचं भाजपकडून सांगण्यात आलं होतं. त्या संदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयाकडून तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. आता या सगळ्या प्रकरणामध्ये रेवंत रेड्डी यांना समन्स बजावण्यात आलेला आहे आणि एक तारखेला त्यांचा मोबाईल घेऊन चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहे. त्यामुळे या प्रकरणावरती जो व्हायरल झालेला व्हिडिओ नक्की कोणी एडिट केला होता या सगळ्या याच्या संदर्भात आता स्वतः रेवंत रेड्डी यांना दिल्ली पोलिसांनी पाचारण केले आहे आणि या सगळ्या प्रकरणावरती आता ते काय सांगतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.